धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील आशापुरी देवी येथे युवा क्रांती फाउंडेशनचा भव्य मेळावा. धुळे जिल्ह्यातील आशापुरी देवी शिंदखेडा येथे पोलीस मित्र ग्राहक व पत्रकार संरक्षण समिती अधिकार संघटना व युवा क्रांती फाउंडेशनतर्फे भव्य दिव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मेळाव्याची सुरुवात आशापुरी गेटवर ढोल ताशाच्या गजरात झाली. महिलांनी पदाधिकाऱ्यांचे पुष्पवर्षावाने स्वागत केले. आशापुरी मंदिरात दर्शन घेऊन श्रीफळ अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात झाली. मेळाव्याला राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष माननीय रवींद्रजी सूर्यवंशी, राष्ट्रीय उपाध्यक्ष ह.भ.प. नाना महाराज कापडणीस व राष्ट्रीय युती अध्यक्षा जयश्रीताई आहिरे यांचे मार्गदर्शन लाभले. ह.भ.प. नाना महाराज कापडणीस, राष्ट्रीय उपाध्यक्ष ह.भ.प. अवताची नंद महाराज आहिरे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष जयश्रीताई आहिरे, राष्ट्रीय युवती अध्यक्ष डॉक्टर राजेश्वर हेंद्रे, उमेश श्रीवास्तव, युवा महाराष्ट्र प्रदेश सुभाष अण्णा शेट्टे, राष्ट्रीय मीडिया प्रमुख राष्ट्रीय किसान विकास प्रदेश अध्यक्ष नानासाहेब बडे, संचालक तथा राष्ट्रीय कार्याध्यक्ष जिल्हा अध्यक्ष विठाबाई पगारे, नाशिक जिल्हा, महाराष्ट्र प्रदेश युवा अध्यक्ष माननीय भागवत झाल्टे, उत्तर महाराष्ट्र युवा अध्यक्ष शिवाजी शेलार साहेब, ह.भ.प. राणे महाराज विदर्भ अध्यक्ष गिरीश मोरे, उत्तर महाराष्ट्र सचिव शबाना शेख, राष्ट्रीय युवती सचिव शोभा पाटील, महाराष्ट्र प्रदेश संघटक सय्यद शेख काशीनाथ गिरी, महाराष्ट्र प्रदेश महाराष्ट्र सचिव सीताराम पाटील सर्वांनी युवा क्रांती माहिती अधिकार संघटनेबद्दल प्रकट प्रभावी भाषणे केली व मार्गदर्शन दिले. आशापुरी मंदिर हॉलमध्ये माहिती अधिकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी भाषणे करून संघटनेचे कार्य, उद्दिष्टे व लढाऊ भूमिका उपस्थितांसमोर मांडली. मेळाव्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तसेच गुजरातमधून मोठ्या संख्येने पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. नाशिक, मालेगाव, नांदगाव, चांदवड, तळोदा, शिंदखेडा, शिरपूर, निफाड, दिंडोरी, कळवण, सुरगाणा, येवला, पुणे, शिरूर, मलठण तसेच विदर्भ, मराठवाडा या भागातून कार्यकर्त्यांची उत्स्फूर्त उपस्थिती लक्षणीय ठरली. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी भागवत झाल्टे.
पण तेव्हा माझा भाऊ एक आहे हिरामन भाऊ, त्यांनी मला तेव्हा हे अर्ज मला मोबाईलला व्हॉट्सअप केला. मग त्याला सांगितलं, भाऊ काय आहे ते माझंच करून दे. अशा पद्धतीने मी पाहिलं, मला योग्य वाटलं. योग्य वाटल्यानंतर मग मला त्यांनी सुरगाणा तालुक्याचं पद भेटलं. पद भेटल्यानंतर.